सो हॅलो गायस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो एकवीरेला चालत पायी पायी. माझा लुक बघा कसा आहे, मी तुम्हाला दिसतं का नाही दिसतं माझा चेहरा काय माहिती नाही. आमची पब्लिक सगळी इकडे आलेली आहे, अर्धी अजून यायची आहे. आमची पब्लिक भरपूर पब्लिक आहे, अजून आली नाही. इथे परेशनी डायरेक्ट सुटकेट घेतलाय. काय
सुटकेट नाही, suitcase.
sorry, my mistake bro, my mistake, my mistake.
दोन बॅगी घेतले त्याने, दोन बॅगी, दोन्ही एक बॅग तिथे लटकवून घेणार आहे पाठी.
बघू
हो, त्यांनी घेतली लटकवून.
हो बघू आता.
<laughs> तो घे, ती सरको तिकडे आणि सरको.
आमची पोरा पुढे गेल्यात, आम्हीच लेट झालो कारण की ह्या पोऱ्याचं केस कापायचं होतं काल रात्रीपासून. त्याला बोलतो केस काप केस काप, पण तो कापत नव्हता.
सकाळी सात वाजता केस कापायला.
आता आम्ही जाऊ कोंडला पालखीजवळ. सो गाईस, तर फायनली आम्ही निघलोय आमच्या गावातून, आजुलीतून. आमची बारकाटली पब्लिक आली इकडून. हे बघा, बघू शकता आमचा तनिष किंग, हे बघा डेंजरस. आणि आमची पब्लिक. आता जाऊ आम्ही कोणला. आता आलो कोणला न बॅगेट होतो डॅम्पोनच्या. आमची अर्धी पब्लिक मागे आहे. काय बोलताय? नाही ना, माझ्यावर कॅशच नाही, मी ऑनलाईन वाला माणूस आहे. पब्लिक आले या इको मध्ये आले बघा सगळी पब्लिक ओके मध्ये आहे आमची पब्लिक सगळी. वाट लावून टाकणार आहे आम्ही, वाट. बेदम पब्लिक आहे. यो इथं आमचा काचा डॉन काचा भाई, डेंजर माणूस आहे हो. सगळी आजुलीची पब्लिक हे बघा.
गाईस फायनली आता पालखी निघले. तर किती वाजले रे?
साडेचार.
पावणे पाच वाजले. साडे दहा का मॅक्सिमम किती तरी वाजले तेव्हा आमची पालखी निघले. आता चालायला बेदम कंटाळा येईल आम्हाला. सचिन चालशील का नाही?
वाट लावून जमलो तरी चालणार.
मग टोपी दे ना मला.
आणले.
बस. काहीच आता सगळी नाश्त्यात थांबल्यात. काहीच आता कांदापोहे वगैरे खाऊन झालं. इकडं ड्रिंक आले आम्हाला, जिरा सोडा. आणि इकडे कांदापोहे खाताना अजून
मिरची खाल्ली ऑमलेट ऑन.
झोमले डाऊन अजून झोंबल समजेल अजून झोंबल. ते देवरस्ता दिसली का मला सांगू? देवरस्ता दिसली का सांग फक्त. देवरस आले आले. हा ही आहेत ना. This don Shinde don. पाण्याची सोय, पाण्याची सोय. डेंजर. पाणी घेतला. गरम एवढा होतं ना, गरम बोलून सोय ना, एवढा बेकार गरम होतो. कुसू भाई काला होईल काला, अक्षरशः एवढा गोरा आहे. गाईस टोप्यांची सोय झालेली आहे आमची. म्हणजे कसं आता थोडा उन्हाचा तणाव कमी होईल. बेकार ऊन आहे बेकार, एवढा ऊन आहे ना बोलून सोय नाही. सगळ्यांकडे डोकं आहे बघा. पोंजाला थांबल्या वडापाव खाला सगळं बारवेला हो का मग ह्यो कुठले?
पोंजाला नाही हो, बारवायला. पोंजा आतमध्ये
हा मग पोंजा आतमध्ये पोंजाच्या कमानीवर आहे रे.
पो- नाही, पोंजाची कमानी तिकडे.
सगळी वडापाव का चालतात.
आठ आठ खाल्लं असतील.
यांनी तर मी आहे ना, मी सांगते यांनी मोजून आठ खाल्ले तुला आठ
याचा तिसरा चौथा असेल.
सांगते काय.
पोरा डेंजर आहेत आमची, बेकार. सनस्क्रीन आरसा बघा कसला भारी. याला तरी काय करायचं सनस्क्रीन लावायची? हा आधीच काला ढूस नाही असलं सनस्क्रीन लावताना बाई.
अजून काला होईल.
जी गौरी आहे ते बाई याच्यासारखी तिथं अशीच वसाट पडलेली आहे अक्षरशः.
आता चालू केले का?
राईच एवढा दमले ना, एवढा बेकार दमले तरी पण चालतंय. एकटाच आहे मागं पब्लिक पुढे पुढची पुरं आहे तरी एकटाच चालतंय. मस्त गाणी लावल्यात, गाणी ऐकत ऐकत आपला मौजम आहे. काही जात आलो टाकी देवीला, मी तशी रेस्ट घेतलाय. नाश्ता वगैरे आहे का रे का इथे? नाश्ता आहे का माहित नाही, पण जरा थांबू. क्लच पेटी गेल्यात बाबा, माझ्या तर गेल्या, यांच्या काय माहिती ना म्हणा.
माझ्या नाही गेला, माझ्या पाय
पाय बिना चपलीशी आले भाई. नवस आहे काहीतरी पर्सनल नवस काहीतरी असते तो सिक्रेट. काय बोलतो सिक्रेट का?
सिक्रेट.
ओके. नाही आमची सगळी मंडळी इकडं, बाकी काय नाही. आराम आता मस्त बुटा काढतो, झोपतो थोडा.
बाहेर काढणार नंतर तिकडे जाऊ.
सगळं जमल्यात सगळं अक्षरशः. हे बघा बेकार. चलो गाईस फायनली आता पालखी निघली आमची, टोपी बी घालून तयार आमची पोरा सगळी. हे बघा नाश्ता नाश्ता इथे काय नाही. एक वेळेला बघा फक्त, एक वेळेला कसं नाश्ता उद्या आम्ही कुठला ऐकतो ना आम्ही कुठला डेंजर आहे. आमच्या पोरांना लागल्या पक्क्या भुका. हे बघा ही सगळी पोरा पोरा भाऊ सांगले किती प्रत्येकाला दोन दोन ना रे.
चार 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 चार
किती त्याला तू चार चार बोलतोय. मोमोज तर कवा एक प्लेट फुकाट बघो.
हा मग ये ना भाई.
यो मी ब्लॉग मध्ये ठेवलाय.
शब्द आहे शब्द आहे शब्द आहे शब्द आहे.
<laughs> मी येईन.
नाही फुकटे नाही दिलं माझं नाव लावडे.
चालेल ठीक आहे.
एक प्लेट फुकाट, एक प्लेट.
एक हा असा बोल. गाईज आम्ही गेल्या वर्षी थांबलेलो ना या दुकानात, तिथशी थांबलो होता. इकडे आमची पब्लिक काय पिते या <laughs> यायला चांगला बोला, चांगला खावा तरी.
गु आहे गु. काय पित ज्यूस आहे अरे ज्यूस.
इकडे इकडे लिंबू सरबत वडका इकडं
या लिंबू सरबत प्यायला लवकर या लिंबू सरबत एकदम थंड थंड. पायांची बघ काय आले
पायांची हालत लेवल झाली. फोड वगैरे फुल आल्यात. माझ्या क्लच पेट गेल्यात, बाकी काय नाही.
फोड काय तुझ
यांचे फोड आल्यात कारण बिना चपलीचे आहेत, नवस असतात त्यांचं प्रायव्हेटली.
नाही ना हो काय ना.
मग काय तर बघू आता आम्ही ज्यूस पितो. ज्यूस कधीला आहे?
हे असंच स्पॉन्सर वाले. आता इकडे जेवायला आहे इथं ह्यो असा बॅनर लावलाय, बॅनर म्हणजे बोर्ड आहे तो. आता जेवू मस्त, जेवायचा तर टाइम नाही हो, लय लेट आलो आम्ही. आता पालखीत ना कधी निघल कधी नाही ते माहिती नाही. तिकडे घेतलं जेवायला आम्ही मस्त जेवू वगैरे, मग इथं थोडा झोपू, रेस्ट करू, मग नंतर चालायला सुरुवात करू. Bye bye. हे बघ याच्या क्लच पिढी गेल्या याच्या, डेंजर पोरगा आहे ह्यो.
डायरेक्ट.
मला सांगतो का आला माहिती का,
ए तुझ्या हा
हे तिथं बाग पाठीमागं सफरचंद बघत बसलोय.
हा
असं ओरडा बघता बघताय ना काचाच्या कुठे लोंबल्या म्हणजे.
<laughs> असं नको बोलू रे.
अरे ते गोटी असतात ना बाजूच्या रस्त्यामध्ये आहे, तो काचा त्यांच्या पाठीमागे प्यागरा धावतोय ना, तो प्यागराच धावतोय असा विषय झाला.
हा असं आहे का? ओके ओके
पण समजून घ्या तुम्ही.
त्याचा पाय बघ, त्याचा पाय, त्याचा पाय बघ कसं
हा कोणचं
हा त्या बोलताना नाही ते शहाणपणा करायची नाही. आजीचा युगान गायकर, त्या बापाचं नाव काय ज्या सचिन, सचिन गायकरचा पोऱ्या.
धावता तो सचिन.
क्लच कर, क्लच कर.
काहीच आता पालखी निघली आमची, आता डायरेक्ट रवाना खोपोलीमध्ये. लास्ट परत एवन जोडी तुषारची आणि माझी. गेल्या वर्षी पण आपण दोघं होतो ना, इथं वर्षी आलो होता चौकच्या इथं. काहीच आमच्या पोराही दम काढला इथं, दम काढला आहे बघा. क्लच पेटी गेलेल्या वाटतं त्यांच्या सगळ्यांच्या. डेंजर आज. बाकी अजून येतात मागचे नाही.
काही जरा थंड आलेला आहे इथं पाहू शकता. तर बघू शकता इथं आपल्याला थंड आलेला आहे. सगळ्यांना भेटला का रे? ए ताने योगेश,
कोणी घेतला का?
चला सगळ्यांना भेटलेला आहे.
कोकण सर मी आता नाईन्टी फोर करतो. <laughs>
या साईडला या साईडला या साईडला. चला आता चला.
चलो थंडा आलेला आहे आपल्याला आता. <laughs> नाही पेपडी झाले, पेपडी याची अक्षरशः बेकार. हे बघ धावतोय बघ कसा. शिंदो गेल्या ना, गेल्या ना, गेल्या ना, गेल्या ना, क्लच पेट पण गेल्या.
पिया तू बिहान गेल्या गेल्या क्लच प्लेटी गेल्या.
काय इकडे हे बघ वीराच्या पिशी.
पुन्हा म्हणाल पिया खायला आणला नाही चालवतो मला. नाही चालवत, चल चालवा चल.
फायनली आम्हाला पालखी भेटली आमची.
चला मित्रांनो, चाय घ्यायला यायचं, चाय चाय रेडी आपला.
बऱ्याच नंतर चहा ब्रेक झालाय, चायचा ब्रेक झाला. आता चाय पिवाचा का? तो चहा पिऊ. गेल्या वर्षी पुढं दिलता, आता इथं पिऊ. I lover Paresh हे बघ चहा.
बेदम राडा केलाय पोरा, बेदम राडा. भूल नाचतान भूल, नुसती धावतात नुसती धावतात बेकार. हे बघा इथंच झोपला बाई गडी, एवढा जमलाय ना बोलून सोय नाही. काय बोलतोय? बिन चपलीचा आलाय. पर्सनल पर्सनल नवस आहे का? पर्सनल नवस आहे का? <laughs> आता सगळी झोपली मग मी ब्लॉग करतो इथं सेंड. बाय बाय, टाटा.